नमस्कार मित्रांनो, अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर अंतर्गत जाहिरात आली होती बघा 2024मध्ये लघुलेखक या पदासाठी. तर मित्रांनो, निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि व्यावसायिक चाचणी करता जाहीर सूचना काय आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूया मित्रांनो आपण. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर अंतर्गत जाहिरात आली होती बघा 2024मध्ये. तर कधी अपडेट आलेले बघू शकता मित्रांनो, 26/12/2025ला अपडेट आलेले आहे. काही बघू शकता, आदिवासी विकास भरती 2024ला जाहिरात आली होती बघा. लघुलेखक पदाच्या व्यावसायिक चाचणीकरता जाहीर सूचना बघू शकता मित्रांनो. ही सूचना कधी आलेली आहे? 26/12/2025ला आलेले आहे. खाली बघू शकता काय अपडेट आहे. 5/10/2024 रोजी आदिवासी विकास विभागातील विविध विभागातील सरळसेवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती बघा. त्यानुसार लघुलेखक बघा, लघुलेखक पदाकरता लेखी परीक्षा आयोजन IBPS मार्फत दिनांक 16/1/2025 रोजी पार पार पडलेली आहे बघा. सदर संवर्गाच्या लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणारे कॅन्डिडेट यांची गुणवत्ता यादी विभागाच्या संकेतस्थळावर 14/6/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. बघू शकता मित्रांनो, तर गुणवत्ता यादी कधी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे बघू शकता 14/6/2025ला. आणि किमान तुम्हाला 45% गुण प्राप्त असणे आवश्यकच आहे मित्रांनो. एक्झाम झाली होती बघा 26/1/2025ला ऑनलाईन पद्धतीने. तर खाली बघू शकता, सदर पदाच्या व्यावसायिक चाचणी घेण्याकरता गुणवत्ता यादीतील उमेदवारांनी जाहिरातीतील नमूद व्यावसायिक पात्रतेचे प्रमाणपत्र स्पष्ट वाचनीय PDF स्वरूपात अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर यांचे या मेल IDवरती तुम्हाला मेल करायचं मित्रांनो. कधीपर्यंत करायचं बघा, 10/1/2026पर्यंत सादर करण्यात यावे बघा. विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात उमेदवारांनी घ्यावी. बघू शकता मित्रांनो, दक्षता उमेदवारांनी घ्यावी बघा, विलंब करू नका. मला 10/1/2026च्या पर्यंत तुम्हाला मेल करायचा आहे. बघू शकता खाली नमुना दिलेला तुम्हाला, अर्जाचा नमुना, उमेदवाराची गुणवत्ता यादी सोबत जोडली आहे. बघू शकता मित्रांनो, पदाचं नाव लघुलेखक, व्यावसायिक किमान पात्रता बघू शकता तुम्हाला. लघुलेखक इंग्रजी वाणिज्य प्रमाणपत्र 80, लघुलेखक इंग्रजी 40 आणि मराठी 30. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ह्या मेल IDवरती मेल करायचा आहे 10/1/2026पर्यंत. उशीर करू नका.
तुम्हाला आता ही व्यावसायिक चाचणी करता मेल करायचं आहे मित्रांनो. खाली बघू शकता, सरळ सेवा भरती 2024, अप्पर आयुक्त, आदिवासी विकास, नागपूर यांचे कार्यक्षेत्रातील वर्ग 3 संवर्गातील लघुलेखक पदाची जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याबाबत. तर बघू शकता, 5/10/2024मध्ये लघुलेखक पदाची व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्र गुणवत्ता यादीतील उमेदवाराकडून प्राप्त करण्यासाठी प्रसिद्ध करण्यात जाहीर सूचना. नमुना बघू शकता, अर्ज नमुना व 45% गुण प्राप्त उमेदवाराची गुणवत्ता यादी विभागाच्या maharashtragovernment.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी ही विनंती. बघू शकता मित्रांनो, मला खाली बघा, असा अर्ज दिलेला आहे लघुलेखक पदाचे व्यावसायिक प्रमाणपत्र सादर करण्याबाबत. तुम्हाला तुमचं नाव, मेल ID, address, पत्ता, म्हणजे तुम्ही जे अर्जात फॉर्म भरला त्यावेळेस जो ॲड्रेस दिला होता तोच अर्ज द्यायचा आहे. तिथं तुमचं बैठक क्रमांक, गुणवत्ता यादीतील क्रमांक आणि सोबत जोडलेले प्रमाणपत्र. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. बघा, बघू शकता खाली काय दिलेले आहे. मी वरील प्रमाणे व्यावसायिक अर्हता आपल्या विभागाच्या लघुलेखक पदाच्या ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांकास उत्तीर्ण केलेली आहे. आपला विश्वास. इथे तुमचं नाव आणि सही करायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एक फॉर्मॅट आहे. तर मेल करायचं आहे मित्रांनो. तर मेल करण्याची आता ही व्यावसायिक चाचणीसाठी तुम्हाला मेल करावं लागणार आहे. बघू शकता इथं व्यावसायिक लघुलेखक पदाच्या व्यावसायिक चाचणीकरता जाहीर सूचना बघा आहे. तर तुम्हाला 10/1/2026 पर्यंत मेल करायचा आहे. उशीर करू नका मित्रांनो, लगेच मेल करून द्या. फक्त काही मिस्टेक करू नका. सर्व फॉर्म व्यवस्थित, म्हणजे मेल करताना काही चुका करू नका. जे जे माहिती सांगितलेलं बघा खाली, उमेदवारचं नाव, ईमेल, अर्ज जो ॲड्रेस दिलेला आहे तो, परीक्षा बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक, हे सर्व आणि तुमचं जे प्रमाणपत्र आहे त्याचे डिटेल्स. अशा प्रकारे तुम्हाला मेल करायचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.